Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्याला फाशी होईपर्यंत मी, तुम्ही, आम्ही सर्वजण लढणार. आता अण्णांनी त्यांच्या शालीत सांगितलं, शैलीमध्ये सांगितलं की तुम्ही ह्यांच्या बरोबर काम केलं, तुम्ही सर्वांनीच आपण काम केलं, राजकारणाचा भाग सोडून देऊ. मी राजकारण करायला या मोर्चा सहभागी नाही. मी या मोर्चामध्ये सहभागी याच्यासाठी आहे की आमचा santosh deshmukh यांच्या मारेकऱ्याला फाशी होईपर्यंत मी, तुम्ही, आम्ही सर्वजण लढणार. आज सरकार माझं म्हणणं आहे की सरकार, उपमुख्यमंत्री असा, मुख्यमंत्री असा की तुम्ही असा, सरकार म्हणून तुमची जिम्मेदारी काय आहे? तर माझी सर्व जनतेच्या beed जिल्ह्याचा प्रतिनिधी या नात्यानं मी आपल्याकडे मागणी करणार आहे. santosh deshmukh यांचे मारेकरी जे आहेत त्याच्यावर प्राथमिक दर्शी जेवढे लोक तुम्हाला निदर्शनास येतात त्याच्यावर 7 लोकांवर तुम्ही गुन्हा दाखल केला. या 7 लोकांमधला 2 आरोपी तुम्ही पहिल्या दिवशी पकडले गेले, तिसरा आरोपी सुद्धा बालेवाडी पुण्यातूनच उचलला गेला आणि चौथा आरोपी पोलिसनी आणखी काही डिक्लेअर केलं नाही की सरेंडर झालाय की पकडलाय, पण पकडलाय असं म्हणतात. पण तो जर पकडला तर तो आरोपी दोन्हीकडे आहे, खुनात पण आहे आणि खंडणीत पण आहे. त्याच्यानंतर नाट्यमय घटना घडती आणि या खंडणीतला मेन आरोपी जो कोण आहे, कोण आहे, त्यानं स्वतः सरेंडर केलं कुठे? CID Pune. आणि आता काल काय झालं गेलं, नाट्यमय घटना आहे त्या सगळ्या, की काल काय गेलं तर याच्यातल्या 2 आरोपीला लगेच की सरेंडर झाला की पकडला पोलिसांनी. किती कौतुक आहे. मी मीडियाच्या माध्यमातून पोलिसांचाही कौतुक केलं की तुम्ही जर खरंच ही पकडले तर कौतुक आहे. पण माझ्या पोलीस CID बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे, ज्या गाडीमध्ये हा खंडणीखोर आला ती गाडी तुम्ही आणखी का जप्त केली नाही? जो घेऊन आला त्याला तुम्ही आणखी अटक का केली नाही? त्याला तुम्ही आणखी सह आरोपी का केला नाही? हे ज्या टोळीचे सर्वजण सदस्य आहेत हे सर्व खुलेआम फिरतात, मीडिया पुढे येऊन सांगतायत की आम्ही असं केलं. पिक्चरच्या एखाद्या दिग्दर्शकाला, एका डायरेक्टरला सुद्धा लाजूल अशी स्टोरी बनवतात. आमची अचानक भेट झाली. हा, अरे नेमकं काय, तू आहे कोण तुझी अचानक भेट व्हायला? आणि माझी अचानक भेट झाली म्हणले, आणि मग अचानक भेट झाली की मी तिथं गेलो आणि मग माझ्या गाडीत बसले, असं असं काय काय तुम्ही मीडियाला बघता. आणि Bajrang Sonawane हे राजकारणी ते प्रवक्ते नाही, मला त्यांच्यावर काय बोला एवढे नाही वाटत मला, पण तेही बोलले की बजरंग सोनवणेला प्रसिद्ध पाहिजे, त्या प्रसिद्धीसाठी तो खोटं बोलतोय. आज ही मीडियाला आम्ही फोटो दाखवू शकतो की ज्या फोटोमध्ये massajogला सुद्धा हा व्यक्ती दिसतोय आणि आम्ही मीडियाला दाखवलाय. पण.